ए सचिन, मागे आहे मी उभा एवढा.
सर एक मिनिट. ए मागे या मित्रांनो, दादा मागे या, संपदाजी मागे या, मॅडम,
इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश मध्ये बोल.
पाटील साहेब, पाटील साहेब, हो या ना.
तू गेला काय?
काय नाही, विनोदच्या गाडीचं ते वरच्या नाही गेलं, चिखलात गेलो ना आपण तिकडे.
कोणाची बीएमडब्ल्यू? मग आता बीएमडब्ल्यू मध्ये आम्ही.
बीएमडब्ल्यू नाही रे.
नागला बंदर, नागला बंदर म्हणून ना घोडबंदरला, तिकडे घोडबंदरला आहे, घोडबंदरला खो काशीमिराच्या तिकडे ना एकदम शेवटला ते हे आहे, तिकडे करतो मी फोन. हे बघ ना, मी क्रॉस उभा आहे सर, बॅक नका दाखवा. हा दादा, थोडा थोडा असं आहे, थोडा असं आहे.
सर या साईड. हा
अरे इकडे हा पाथवे, परत घाट आहे, परत म्युझिकल फाउंटन आहे.
कुठली लायब्ररी?
अण्णाभाऊ साठेच्या नावानं लायब्ररी. ही आता वर्तक नगरला कशी आहे तशीच लायब्ररी.
हा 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 अच्छा सही आहे.
आता ते विजय, ओ विजय पटेल किधर है? वो ये ये कंटिन्यू कर डालो ना उधर, तो लोग घूमने को पाथवे ऐसा. हाँ, ये यही ऐसा कंटिन्यू वो वो उधर तक आया, उधर से इसको जॉईन कर डालो ना. नहीं नहीं, ये साइड में करने का, अंदर नहीं करने का, बाहर करने.
आणि एकनाथ शिंदे साहेबांनी THANE शहरासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामध्ये माझ्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये वा मोठा मतदारसंघ असल्याकारणानं विविध प्रकल्पांना त्यांनी निधी दिला. त्यामध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे घाट आहे त्या घाटाला आता प जवळजवळ पूर्णत्वाला ते आलेलं आहे, त्याचं उद्घाटन आहे आणि टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते आहे. मँग्रोव्ह उद्यान असू द्या, मोगरपाड्याचं स स्मशानभूमी असू द्या किंवा तलाव असू द्या, कासारवडवलीचा तलाव असू द्या, माजिवड्याची स्मशानभूमी किंवा नळपाड्यामध्ये अद्ययावत असं स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं दीडशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल आणि त्याचबरोबर सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आम्ही तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र करतो आहे. स्विमिंग पूलचं पाच स्विमिंग पूलचे काम चालू आहे, चार फुटबॉल टर्फचे काम चालू आहे, कान्होजी आंग्रे नावाच्या नावानं उद्यानाचं काम चालू आहे, म्हणजे तीन ठिकाणी उद्यानांचं सुद्धा काम चालू आहे. त्यामुळे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जी लोकांची अपेक्षा होती, लोकांची जी मागणी होती त्या मागणी आम्ही पूर्ण करतोय आणि मुख्यमंत्र्यांनी बिलकुल ह्या कामांसाठी काटकसर न करता निधी उपलब्ध करून दिला. त्याच्या बाजूला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखान्याचं काम चालू आहे. त्यामुळे ही सगळी कामं पुढल्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्ण होणार आहेत. पण त्याचबरोबर जी कामं आता पूर्णत्वास आलेली आहे त्याचं लोकार्पण पुढील महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना ह्या सगळ्या वास्तू लगेच आता पावसाळ्यानंतर किंवा गणेशोत्सवानंतर वापरायला मिळणार आहे.
सर, ब- उपवन घाटावरती अ, वेगळा अ, एक अ, विठ्ठल
उपवन घाटावर एक आगळीवेगळी पंढरीचा पंढरी सजवण्याचा आमचा प्रयत्न आहे. गोरगरिबांचा देव म्हणून विठ्ठलाची महंती पूर्ण जगामध्ये आहे आणि अशा विठ्ठलाचं एक साठ फुटाची प्रतिमा आम्ही ह्या ठिकाणी बसवणार आहोत, जेणेकरून प्रति पंढरी ह्या उपवन घाटामध्ये होणार आहे. ह्या उपवन घाटाचं नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे आम्ही नाव दिलेलं आहे आणि त्यामध्ये विठ्ठलाची प्रतिमा साठ फुटाची म्हटल्यानंतर एक भावनिक वातावरण ह्या परिसरामध्ये निर्माण होईल. मी बघितलं की ह्या ठिकाणी आल्यानंतर काही बिअरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या वगैरे जे मद्यपी तरुण तरुणी वगैरे येत असतात त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी याचं पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत. निदान विठ्ठलाची मूर्ती ह्या ठिकाणी बघितल्यानंतर आणि प्रति पंढरी ह्या रूपांतर ह्या उपवन घाटाचं झाल्यानंतर निदान त्या गोष्टी तरी थांबतील आणि ज्या गोष्टींची गरज आहे समाजाला त्याच गोष्टी या ठिकाणी होतील.
सर, ब- विविध विक- विकास प्रकल्प होत असताना घोडबंदर रोडचा जो अ, चाळण झालेली आहे. विविध ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. अपघात होऊ शकतो.
नाही बघा, हा पावसाळा दर पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती होते. मी डी सी पी ट्रॅफिक यांच्याशी बोललो, तसेच महापालिकेचे सिटी इंजिनियर आणि कमिशनरशी सुद्धा बोललेलो आहे. त्यामुळे आता थोडासा पाऊस पाऊस कमी झाल्यानंतर ताबडतोब ते खड्डे भरायला सुरुवात करतायत. काही ठिकाणी त्यांनी सुरुवातही केलेली आहे. पण हा दर पावसाळ्यामध्ये प्रश्न आपल्यामध्ये निर्माण होतो. त्यामुळे सगळे रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे लवकरात लवकर कसे होतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो.